माहिती अधिकारासाठी जुगनी येथील ग्रामसेवकाने अर्जदाराकडून तब्बल 19,000 रुपये उकळले. ग्रामसेवकावर कारवाईची गटविकास अधिकाऱ्यांकडे मागणी. धडगाव तालुक्यातील ग्रामपंचायत जुगनी येथील ग्रामसेवकाने माहिती अधिकारात ग्रामपंचायतची माहिती देण्यासाठी अर्जदाराकडून तब्बल 19,000 रुपये उकळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. राजेश अशोक ब्राह्मणे असे या ग्रामसेवकाचे नाव आहे. अर्जदार अशोक जोमा वळवी यांनी याबाबत गटविकास अधिकारी धडगाव यांच्याकडे दिनांक 21 मार्च 2025 रोजी एक तक्रार अर्ज दाखल केला आहे. अशोक जोमा वळवी, राहणार जुगनी, यांनी माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत सन 2016 ते सन 2022 अखेरची ग्रामपंचायत जुगनी येथील पेसा निधी 14वा 15वा वित्त आयोगातून जुगनी या गावात रस्ते, अंगणवाडी कंपाऊंड यासाठी किती निधी खर्च केला याबाबत कामाचे स्टेटमेंट नक्कल झेरॉक्स प्रतीत मिळावी अशी दिनांक 30 ऑगस्ट 2022 रोजी अर्जाद्वारे मागणी केली होती. ती माहिती देण्यासाठी ग्रामसेवक जुगनी यांनी अर्जदाराकडून चलनाद्वारे तब्बल 19,000 रुपये भरून घेतले व 7,000 प्रति महिना देतो म्हणून सांगितले व फक्त 700 पृष्ठा माहिती देऊन बाकीची माहिती नंतर देतो म्हणून फसवले. 3 वर्ष झाली तरी अर्जदारास माहिती दिली नाही. जास्तीचे पैसे भरून घेऊन अर्जदाराकडून पैसे उकळले म्हणून अर्जदार अशोक जोमा वळवी यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती धडगाव यांच्याकडे ग्रामसेवक राजेश अशोक ब्राह्मणे यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी व माझे पैसे व्याजासह परत करावे अशी मागणी केली आहे.
माझं नाव गणपत जमा वळवी, राहणार जुगणी. सन 2022मध्ये गरमसेवक ग्रामपंचायत जुगणी, तालुका धडगाव यांना ग्रामपंचायत माहिती द्यावी म्हणून माहिती अधिकार अर्ज केला होता. त्यानंतर ग्रामसेवक यांनी या माहितीसाठी माझ्याकडून 19,000 रुपये भरून घेतले. त्यांनी मला 7,000 पानं माहिती देतो असे सांगून पैसे घेतले व फक्त 700 पानं माहिती दिली. मला फसवलं म्हणून ग्रामसेवक जुगनी यांच्यावर कारवाई करावी व माझे पैसे परत द्यावे अशी माझी मागणी आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, धडगाव, नंदुरबार.